भरपूर सारे शेतकऱ्याचे कमेंट येत होते की 7.5 एच पी शक्ती पंपाचं स्ट्रक्चर कसं आहे, प्लेटी कशा आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला मी स्ट्रक्चर व प्लेटी सर्व मी दाखवणार आहे, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. शेतकरी मित्रांनो, टोटल 15 पाट्या आहेत त्याचं. यामध्ये तुम्हाला 30चा हेड भेटेल विहिरीला व 30 मीटर तुम्हाला पाईप भेटेल. तर पाट्याचे पर पाट्याचे पावर तुम्ही 535 वॅटचे आहे. अशा प्रकारे स्ट्रक्चर मित्रांनो 7.5 एच पीचा. पाण्याचा प्रेशर पहा, 4 वाजलेले आहेत आता. 3 इंचीचा पाईप भेटतो मित्रांनो सोलरचा, पाहू शकता तुम्ही. पाण्याचा प्रेशर 4 वाजलेले आहेत.